खूप जणांना आपण म्हटलं की आवडता कार्यक्रम कुठला तर आपण सगळेजण म्हणतो हास्यजत्रा, हे साहजिक आहे. पण मला आज या सेटवरती ह्या सगळ्यांचं तुमच्याबरोबर कौतुक करताना खरंच मनापासून आनंद होतोय, कारण काही स्टॅटिस्टिक्स मी शेअर करणार आहे. तुम्ही इमॅजिन करा ह्याच्या पाठीमागे ह्या सेटवरती ह्या टीमनी घेतलेले किती कष्ट आहेत. काल जो भाग प्रसारित झाला तो हास्यजत्रेचा ओरिजिनल आठशे सदतीसावा भाग होता.
क्या बात है!
आठशे सदतीसावा भाग म्हणजे काल कार्यक्रमामध्ये तिसरं ओरिजिनल स्किट जे सादर झालं ते पंचवीसशे पस्तीसावं स्किट होतं. पंचवीसशे पस्तीस स्किट्स यांच्या लेखकांच्या टीमनी लिहिणं आणि पंचवीसशे पस्तीस स्किट या सगळ्या कलाकारांनी त्या रिहर्सल्स करून परफॉर्म करणं, हा खरंच हळूहळू एका रेकॉर्डकडे जाण्याचा प्रवास आम्हाला दिसतोय.
क्या बात है! बात है!
त्याच्यामुळे आज या पत्रकारांसमोर मला सांगायला खरंच आनंद होईल की sachin mote, सचिन गोस्वामी, आमची सगळी सोनी मराठीची टीम, त्यामध्ये गणेश असेल, सिद्धगुरू असेल, अमित असेल, गौरी, ओंकार, हे सगळे मिळून आम्ही लवकरच हास्य जत्राचा जो सगळा प्रवास आहे त्याची कुठेतरी गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद होतीये का ह्याच्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आणि I hope तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने लवकरच गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये अशा पद्धतीचा कथाबाह्य कार्यक्रम जो सलग गेले सहा वर्ष सात वर्ष एका वाहिनीवर चालू आहे आणि असा कार्यक्रम ज्याच्या टेलिव्हिजनवरती स्किट्स सादर झाल्यानंतर तीच स्किट पुन्हा लाईव्ह थिएटरमध्ये तिकीट काढून बघायला जी परीक्षक मंडळी येतात ते माझ्या मते मराठी भाषेमध्ये किंवा इतर भारतीय भाषांमध्ये आजपर्यंत झालेलं नाही. पण त्याची सगळी पडताळणी करून लवकरच आमची मनापासून इच्छा आहे की आम्ही वेबक्लाउडची टीम, सोनी मराठीची टीम तुम्हाला ही आनंदाची बातमी देऊ की hasya jatra Guinness book of world रेकॉर्डमध्ये पोहोचली.